अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत अधिक मासात आपल्याला नक्की कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या आहेत आणि दर अधिक महिन्यात म्हणजे बघा आता हा अधिक महिना दर तीन वर्षांनी येतो, तर अधिक महिन्यात अशा कोणत्या गोष्टी केल्याने काय महत्त्वता असते किंवा कोणत्या गोष्टी आपण करायला हव्यात आणि त्याचबरोबर थोड्या काही गोष्टी आहेत, थोड्या काही माहितीपूर्वक गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगाय सांगायचं राहून गेलं, म्हणून विचार केला की ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला नक्की सांगावं की ह्या बोनस महिन्यात नक्की कोणत्या गोष्टी करायला हव्या, कोणत्या गोष्टी टाळायला हव्या, कोणत्या गोष्टींकडे अगदी महत्त्वपूर्ण माहिती घ्यावी किंवा कुठे लक्ष द्यावं, या सर्व गोष्टींबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्कीच आवडेल, आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच बरेचसे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि तुम्हाला नक्कीच यातनं भरपूर फायदा होईल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्वात महिन्याचं महत्त्वाचं अधिक महिना म्हणजे पुरुषोत्तम मास आणि ह्या महिन्यात जेवढी जास्ती विष्णू सेवा केली तेवढी जास्ती आपल्याला लक्ष्मी प्राप्त होऊ शकते. होऊ शकते म्हणते बरं का, नाही तर तुम्ही लगेच म्हणाल की मॅडम कामं करणं सोडून द्यायचं का, तर काम, कष्ट ह्या गोष्टी कधीच आपण सोडू शकत नाही, कारण त्या गोष्टी करत करतच अध्यात्माचा एक छोटासा पैलू आपण ह्यामध्ये लावला की आपल्याला भरपूर गोष्टींमध्ये फायदा होतो. फायदा म्हणण्यापेक्षा आपले आपण पुण्य गोळा करतो आणि तो पुण्य तो त्या पुण्याचा साठा ठेवून आपण आपल्या जीवनात यशाच्या मार्गाला जातो, आपण देवाच्या जवळ जातो आणि तो देव आपल्याला सदैव म्हणजे आपण मी असं म्हणणार नाही की तो आपल्यासाठी हे करल ते करल असं करल तसं करल, पण तुम्हाला चुकीच्या मार्गाला जाऊन देणार नाही आणि तुमचं आयुष्य नक्कीच भल्या मार्गाला जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या अध्यात्माच्या गोष्टी, या या धार्मिक गोष्टी करायला नक्कीच हव्या. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की नक्की कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आपण आज करायला हव्या, कोणत्या गोष्टी करणं महत्त्वाचं आहे, कोणत्या गोष्टी करणं गरजेचं, टाळणं गरजेचं आहे, या सर्व गोष्टी आपण बघणार आहोत. तर या अधिक महिन्याला किंवा ह्या बोनस महिन्याला आपण पुरुषोत्तम मास, धोंड्याचा महिना असं सुद्धा म्हणतो. तर बघा, विशेष मुद्दा ह्यातला काय आहे, तर दर तीन वर्षांनी येणाऱ्या अधिक मासाला भगवान विष्णूंच्या नावे पुरुषोत्तम मास असेही म्हटले जाते, कारण कृष्ण भगवानांनी श्रीकृष्णांनी या महिन्याला अधिक महिना किंवा पुरुषोत्तम मास असं म्हटलं जाईल असं सांगितलं होतं. तर चैत्र ते अश्विन या महिन्यांमध्ये अधिक मास येतो. मार्गशीर्ष, पौष, माघ या महिन्यात अधिक मास येत नाही. या महिन्यात शक्य तेवढे धार्मिक विधी, पूजा, व्रत, वैकल्य, पाठ, पारायणे करावीत. तर बघा, दर तीन वर्षांनी येणाऱ्या अधिक मासांचे खगोलशास्त्रीय गणित काय हे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेच की एक सौर वर्ष असतो, चंद्र वर्ष असतो आणि त्यामधला जे त्यामधल्या जे अकरा दिवसांचा गॅप असतो त्या तीन वर्षाचे अकरा अकरा दिवसांचे गॅप म्हणून तेहतीस दिवसांचा आपल्याला वाढीव हा अधिक महिना मिळतो. तर तेहतीस आकड्याला या या याला खूप महत्त्व आहे. तुम्हाला माहिती आहे मी गोपद्म व्रताबद्दल सांगितलं होतं. गोपद्म व्रत म्हणजे तेहतीस गोपद्म आपल्याला काढायचे. आपण जावयाला दान देताना सुद्धा, वाण देताना तेहतीस अनारसे देतो, बत्तासे देतो, मैसूर पाक देतो. तर बघा ह्या महिन्याला खूप महत्त्व आहे तेहतीस या आकड्याचा. तेहतीस दिवे लावतात. दीपदान खूप महत्त्वाचं आहे, दिवे लावणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ह्या महिन्यात जेवढे तुम्ही दीपदान करणार तेवढ्या दिव्यांचा, तुम्हाला सांगते, तेवढे दिवे तुम्ही दीपदान करणार तेवढ्या तेवढ्या तुमच्या आयुष्यातले पुण्य तुम्ही गोळा कराल आणि तुम्हाला ते पुढे जाऊन नक्कीच त्याला खरंच ते तुमच्या आयुष्याचं सोनं के केल्याशिवाय राहणार नाही. आता अधिक मासात काय करावे आपण बघूयात. तर हाताने काम आणि मुखाने नाम घेत सत्कार्यात शारीरिक, मानसिक, आर्थिक गुंतवणूक करावी. या महिन्यात शक्य तेवढे धार्मिक विधी, पूजा पाठ, व्रत वैकल्य, पारायणे करावे. स्तोत्र पठणामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, म्हणून अधिक मासात अधिकाधिक स्तोत्र पठण करून सकारात्मकता वाढावी. त्याचनंतर अधिक मासा मासात गरजवंताला यथाशक्ती दानधर्म करावा. सामाजिक संस्थेमध्ये सेवा करावी. अशी सेवा देवाच्या पायेशी चटकन रुजू होते. मन मन विषयांमध्ये न गुंतवता शक्य तेवढे हरिनाम घेता आपलं दैनंदिन काम करत राहावं आणि ती पार पाडावी. त्याचनंतर बघा अधिक मासात महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे काय करू नये, तर लग्न, लग्न कार्य, मुंज, साखरपुडा किंवा अन्य कोणतीही मंगल कार्य, कुठल्याही गृहप्रवेश, गृहारंभ हे अजिबात करू नये. फार तर या समारंभाचे मुहूर्त निश्चित तुम्ही करू शकता, म्हणजे संभाषण करू शकता, पण अगदीच मुहूर्त काढणं सुद्धा थोडंसं टाळावं. गृह खरेदी, वास्तू खरेदी, वाहन खरेदी इत्यादी मोठी आर्थिक गुंतवणूक सुद्धा या अधिक मासात करू नये. मात्र त्यासंबंधी बोलणी, विचार ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पार पाडू शकता. नवीन ठिकाणी देवदर्शनाला न जाता आपल्या नेहमीच्या मंदिर मंदिरातील देवाची किंवा देव्हाऱ्यातली देवाची यथासांग पूजा करावी. तीर्थक्षेत्री म्हणजे जिथे नदीचं स्थान आहे, संगमाचं स्थान आहे, तिथे जाऊन स्नान करून यावं. आता विशेष योग बघा, यंदा लीप वर्ष आणि अधिक मास एकाच वर्षात आले आहे, तर हा योग जवळपास एकशे साठ वर्षांनी जुळून आलेला आहे. तसेच दोन हजार एकोणचाळीस मध्ये या योगाची पुनरावृत्ती होईल असे पंचांगात सांगितले आहे. तर असा ज जुळून आलेला योगा योगाचे पुण्य तुम्ही पदरात पाडून घ्या आणि त्याचबरोबर या पुरुषोत्तम मास या अधिक मासात जेवढे पुण्यकर्म करता येईल, जेवढ्या चांगले कर्म करता येईल तेवढे चांगले कर्म करत राहा. तर बघा ही होती अधिक मासाची माहिती. तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कळवा आणि त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला हेही मला सांगा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.